मला आता हलवता येत नाही. तेव्हा असं कर, ते जी पाय माझे हे तू उचल आणि जिथे पिंडी नसेल ना तिथे ठेव. किती वेळा उचलला? बारा वेळा उचलला, डोके एका ठिकाणी असा गोल फिरवला. बारा ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग झाली, बारा ज्योतिर्लिंग झाली. हे ज्योतिर्लिंगच आहे, हा शंकरांचं हे ज्योतिर्लिंगच आहे, त्याच्या रूप वेगवेगळे असतील. तर म्हणून मुद्दाम आज सोमवारचा दिवस म्हणून गोष्ट आठवली, त्यांनाच आठवून दिली. हा, आणि बारा ज्योतिर्लिंग झाली. आणि नामदेवाची खात्री पटली की हा म्हातारा साधारण नाही, दिसतो तसा नाही. तर म्हणतात ना म्हणून जग फसतं, हा दिसतो तसा नाही. काय केलं, ज्या अर्थी मी जिथे पाय ठेवतोय तिथे सांबाची पिंडी येते.
बरोबर आहे ना?
असं ज्या वेळेला दिसलं त्याला खात्री पटली. पांडुरंगानं मला नागनाथाच्या मंदिरामध्ये जायला सांगितलं, तिथे तुला गुरु भेटेल म्हणून सांगितलं. हाच गुरु म्हणून गुरु पाय धरले, घट्ट पाय धरले आणि गुरुकृपा त्या विसोबा खेचराने गुरुकृपा केली नामदेवावरती. आणि नामदेवाला म्हणाले, अरे आता तू सिद्ध झाला, तुझ्यावरती गुरुकृपा झाली, अनुग्रह घेतला. आणि गुरुकृपा झाल्यानंतर नामदेवाला म्हणाले, तू आता नामदेवा जा, घरी जा. नामदेवाला म्हणाले, तू आता घरी जा. आता नामदेव निघाले, अंतर लांबचं होतं, डबा घेतलेला होता. हा काय घ्या डबा म्हणजे काय, आता हगे काय चिवडे पोहे नव्हते. हा पोळी काय भाकरी असेल ती घेतली, एका झाडाखाली उशीर झाला म्हणून खायला बसले नामदेव वाटेत. आणि खायला बसल्यानंतर इतक्यामध्ये असे बाजूला काढून ठेवली पोळी आणि डबा उचल उघडला. इतक्यामध्ये एक कुत्रा आला, कुत्र्यानं पोळी तोंडात घेतली की धाव मारली पुढं. आम्ही काय केलं असतं, डबा सुद्धा फेकला असता. ह्यातला कोण माणूस उठून सांगेल, बा कुत्र्यान पोळी नेली, भाकरी नेली, आम्ही मागणं धावतो कशाला? नामदेव धावायला लागले त्या कुत्र्याच्या मागा. कुत्र्याला म्हणाले, हे पांडुरंगा, सुकी पोळी खाऊ नको, बाधेल, मी तूप घालतो तुला. तुपाची लोटी घेऊन धावतायत नामदेव. ज्या वेळेला नामदेव पुढे आले त्यावेळेला पांडुरंगाने कुत्र्याचं कुत्र्याचं रूप टाकलं आणि पांडुरंगाला पांडुरंग विचारताय, नामदेवा अरे मला ओळखलास कसा रे? पांडुरंग का आले होते? पाठवला त्याचा उपयोग किती झाला हे बघण्यासाठी पांडुरंग कुत्र्याचं रूप घेऊन आलेले. पांडुरंग म्हणाले, नामदेवा अरे मला कसा ओळखलास? नामदेव म्हणाले की पांडुरंगा, अरे कुत्र्यात सुद्धा पांडुरंग बघायची माझी वृत्ती झाली. वृत्तीमध्ये आणि चित्तीमध्ये बदल होतो, चित्तामध्ये आणि वृत्तीमध्ये गुरुकृपेमुळं बदल होतो, बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आमचा बदलला की आम्हाला काय वाटतं तर वाटतं, बोलायचं काम नाही. आमच्यासारखं कोण नाही, आमच्यासारखी बायको नाही, माझ्या बायकोसारखी बायको नाही, माझ्या सुनेसारखी सून नाही, असं वाटतं प्रत्येकाला. अहंकार झाला की काय वाटेल सांगता येत नाही. एका बाईला अहंकार झालेला आणि मुंबईची सून आलेली, हा मुंबईची सून केलेली. आता सून आले म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाजार बाजारात गेली, पण बायका पाण्यावर ठेवलं कोणी विचारलेलं नाही ही तुमची सून काय म्हणून. तिची इच्छा होती कोणतरी विचारीन मी सांगेन ही माझी सून हो, डबल एम ए झालेली आहे, डबल एम ए झालेली असं सांगेन, पण कोणी विचारलंच नाही हो, अजिबात विचारलं नाही. पाणवठ्यावर संध्याकाळी बाजारात घेऊन गेली. बाजारात घेऊन गेल्यानंतर पहिल्यांदा भाजीवाली नेहमी भाजी घेते तिथे घेतली, तिनं भाजी घेतली तरी सुद्धा तिनं विचारलं नाही ही कोण म्हणून. हिची इच्छा होती विचारीन मी सांगेन, पण तिनं विचारलंच नाही. भाजी घेतली, सुनेला पुन्हा म्हणाली, पुन्हा पुन्हा हे सुने पिशवी काढ, पिशवी काढ सुने. हा तिनं आपल्या पर्समध्ये चिंचोळी पिशवी काढली, भाजी भरून घे, हा सगळा माल भरून घे. तिला वाटलं ती म्हणेल ही कोण म्हणून, तरी तिला विचारलं नाही. हा, काय गंमत झाली. आणि तिनं सगळा माल भरून घेतला, काम नव्हतं तरी सुद्धा अखंड बाजार फिरली, सुनेला घेऊन कुणी विचारलेलं नाही ही कोण म्हणून. पुन्हा पहिल्या जागेवरती आली आणि न राहून हीच म्हणाली, ही माझी सून हो, ही माझी सून हो, मुंबईची आहे, डबल एम ए झालेली आहे. ती म्हणाली मला माहिती आहे. भाजीवाली म्हणाली माहिती आहे. ते मला माहिती का तुम्ही विचारलं नाही, मी सांगितलं नाही, माहिती त्यासाठी सांगाय कशाला डबल एम ए आहे. हा तुम्ही मगाशी तिला भाजी बघाय घेतली, सांगितली, पिकलेली खाली टोमॅटोची पिकलेली गेली खाली भरून, वर नारळ पटाके भरले तेव्हा समजलं की ही डबल एम ए झालेली आहे. आता तात्पर्य घ्यायचंय काय माहितीये, शिक्षणानं व्यवहार ज्ञान येत नाही. व्यवहार ज्ञान कसं येतं? अनुभवावरनं येतं. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणाली एक तरी ओवी अनुभवावी. प्रत्येक माणसाला अनुभव येतो तेव्हा माणूस म्हणतो की नाही, अरे परवा मला अनुभव आला तिथपर्यंत शाणा झालो. हा तोपर्यंत खुळाच होतास, कबूल करीत नव्हतास. अनुभव आला, शाणा झालो. तेव्हा जर गुरुकृपा आणि भगवंताची कृपा असेल तर तुम्ही सिद्ध हो. हा बोले न तो हो तुझे जी स्तवन, हा चिंतीन तर ध्यान हो तुझ्या ते सोपानंद स्वामी म्हणाले. हा सांगायचं तात्पर्य एक, ज्ञानेश्वर माऊली म्हणाली की एक ओवी जरी अनुभवावी, अनुभवान शहाणपणा येतो, तेव्हा असा जीवनामध्ये आपण अनुभव घेऊ. म्हणून कथा कीर्तन प्रवचन ऐकायची आणि अनुभव घेऊन मग भगवंताच्या दरबारामध्ये जायचं आणि भगवंताची कृपा संपादन करून घ्यायची, सद्गुरूची कृपा संपादन करून घ्यायची. म्हणजे भांबावलेपणा होत नाही, चंद्र वर जात नाही. सांगायचं तात्पर्य पूर्व इथे थांबवतो, कारण दिलेली वेळ आहे, त्यामुळे लवकर संपवण्याचा प्रयत्न.
तेव्हा भज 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 जलधी माझी मनुजा शिवा, त्या शंकराला भजा. का भजा? लवकर प्रसन्न होणारा म्हणून भगवान शंकर. भोळानाथ म्हणतात त्याला. भोळा म्हणजे किती भोळा, अहो आपली बायको सुद्धा दुसऱ्याला दिली, एवढा भोळा. हा मग म्हणतो पद गाणे आहेत ना, भोळा भोळा माझा. हा आ, असा कसा बाई माझा भोळा शंकर, असा कसा बाई माझा भोळा शंकर, असा कसा बाई माझा भोळा. हे रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, सारी पाच खेळ बाई मोठ्या हौसेन, सारी पाच सारी पाच खेळ बाई मोठ्या हौसेन, पार्वतीने शंकराला घेतले, पार्वतीने शंकराला घेतले झिंगून. हे असा कसा बाई माझा भोळा शंकर, असा कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, हो दिले काढून. हीच पोट आहे भजनाची. दिले काढून रावणाला आत्मलिंग दिले काढून, दिले काढून झालं नव्हतं पाहिजे, दिले काढून कुंडली कोला. अशा त्या शंकराचं स्तवन करून त्याचं नाम घेऊन कृपा संपादन करायची. म्हणून मूळ अभंगामध्ये आजचे आमचे शिवरामाचे अभिनव लेणे देवविले मज पूर्ण कृपेने, आमचे शिवराम कवी म्हणाले, भज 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 जलधी माझी मनुजा शिवाला. सागा पाने साने प ग सा ग सा हा सागा पाने साने प ग सा प सा रागू नका.
तुम्हाला होतोय.
भज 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 जलदे माझे मानुजा जना, भज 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 जलदे माझे मानुजा जना, हरशीला चरण हरी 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 उपवास आहे म्हणून उपवास सोडायचे म्हणून वेळेत संपवला आहे. तर काय वाचकांची हौस पूर्ण होत नाही, मला कल्पना आहे, पण त्याला काही इलाज नाही. शक्य तेवढा देण्याचा प्रयत्न करणार आहे. टाळी श्री मुदुलमणी, टाळी श्री मुदुलमणी. टाळी शब्द किती वेळा आलाय बघा. टाळी श्री मुदुलमणी, उच्चस्वरे वाजवा करताळी, पोटाची एक टाळी, तदुपरी दुसरी लागले ध्यान ते टाळी. टाळा टाळ करी, टाळा टाळ करी, त्यासी काळ कवटाळी. जी टाळी जन्म मरणाचे टाळी, जी टाळी जन्म मरणाचे टाळी, म्हणून तुम्ही कीर्तनात वाजवा हो टाळी. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
एक श्लोक सांगतो तेवढा म्हणायचा. आणि हे तबलजीसाठी टाळ्या वाजवायचा, पेटेवाल्यांसाठी थोड्या वेळ मारूया, <laughs> थोड्या वेळ मारणार नाही. <laughs> तर टाळी शब्द सांगितले. आपण प्रत्येक वेळेला टाळाटाळ करतो, मंदिरात जाण्याची सुद्धा टाळाटाळ करतो, विडा ठेवायचा झाला तरी सुद्धा सुपारी आणायची टाळाटाळ करतो. पानं आत्ता आहे त्याच्यात आपला हिंदू धर्म हा भागवा भागवीचा धर्म आहे, आहे की नाही सांगा? भागवा भागवीचा धर्म. गुरुजी आज एवढ्याच आहे, भागून घ्या. ते दहा लागतात, पाच आहेत गुरुजी, भागून घ्या. त्याच्यामुळे होतं का आमचे रामदास स्वामी म्हणाले, आपण जे कर्म करतो ते कर्म परमेश्वरापर्यंत जाऊन पोचत नाही, आणि जरी पोचलं तरी पुण्य आपल्या पदरात पडत नाही. समर्थांनी श्लोक लिहून ठेवलाय. काय म्हणाले? यथा सांगणे कर्म काही घडे, यथा सांगणे कर्म काही घडे ना, आणि घडे कर्म ते पुण्य गाठी पडे ना. का भागवा भागवी गंमत अशी झाली, थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांना माहिती आहे, लंकाधीश राजा रावणानं, लंकाधीश राजा रावणानं सीता माई.